राज्यातल्या 20 लाख मुलींचं उच्च शिक्षण मोफत होणार अशी घोषणा उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी केली. यामुळे अनेक लेकींना स्वप्नपूर्तीसाठी नवे पंख मिळालेत.
जूनपासून महाराष्ट्रातल्या एकाही मुलीला मेडिकल, इंजिनिअरिंग, लॉ, MBA सहित कुठल्याही कोर्सला एक रुपयाही फी भरावी लागणार नाही. मेडिकल, इंजिनिअरिंग, पॉलिटेक्निक जेवढे जेवढे 642 कोर्सेस आहेत, नव्याने 200 कोर्सेस आपण वाढवतो आहोत की ज्याला निम्मी फी पण नव्हती, म्हणजे त्यात BCS वगैरे ते पण आपण वाढवतो आता. अशा 800 कोर्समध्ये मुलींना एक रुपयाही फी भरावी लागणार नाही.
मात्र या योजनेचा लाभ नेमक्या कोणत्या मुली घेऊ शकतात पाहूयात. ज्या मुलींच्या पालकांचं वार्षिक उत्पन्न 8 लाखांपर्यंत असेल अशा मुली या योजनेसाठी पात्र असतील. व्यावसायिक अभ्यासक्रमांमध्ये उच्च शिक्षण घेणाऱ्या मुलींना 100% शुल्काचा परतावा. 2024-25 या शैक्षणिक वर्षापासून योजना लागू. आर्थिक अडचणीमुळे उच्च शिक्षण सोडावं लागणाऱ्या विद्यार्थिनींना फायदा. एकीकडे मुलींच्या शिक्षणात आमूलाग्र सकारात्मक बदल घडवणारा निर्णय होत असतानाच दुसरीकडे महाराष्ट्राचा नॅक मूल्यांकन पॅटर्न सुद्धा प्रचंड चर्चेत आलाय. आज महाराष्ट्र हा नॅकच्या मूल्यांकन प्रक्रियेत भारतात अव्वल स्थानी आहे. नॅकने प्रशिक्षण केलेल्या 9852 संस्थांपैकी 1984 संस्था एकट्या महाराष्ट्रातील आहेत.
नॅक मूल्यांकनामध्ये महाराष्ट्र हा देशामध्ये अव्वल स्थानावरती आलेला आहे. महाराष्ट्राच्या 1894 संस्थांनी नॅकचं मूल्यांकन केलेलं आहे आणि नंबर 2 ला कर्नाटक आहे आणि कर्नाटक आणि महाराष्ट्रामध्ये जवळपास 900चा अंतर आहे. गेल्या एक वर्षामध्ये 650 पेक्षा जास्त संस्थांनी नॅक मूल्यांकनासाठी महाराष्ट्रातनं अर्ज केलेला आहे. हा एक पद्धतीचा रेकॉर्ड ब्रेक आहे.
पण देशभरात गाजणारा हा पॅटर्न आखणं आणि त्याची अंमलबजावणी करणं सोपं नव्हतं. या प्रक्रियेत सोपेपणा येण्यासाठी राज्याच्या शिक्षण विभागाने काही महत्त्वाचे बदल केले, काही निर्णय घेतले.
मूल्यांकनाची प्रक्रिया ही वाढावी, अधिकाधिक संस्था मूल्यांकनाकडे जाव्यात म्हणून परिस्पर्श सारखी योजना ही महाराष्ट्राने सुरू केली आणि त्यानंतर ही एकूणच मूल्यांकनाच्या प्रक्रियेमध्ये आणखी जास्त लवचिकता यावी, ती सरळ सोपेपणा त्याच्यामध्ये यावा या दृष्टिकोनातून केंद्र सरकारला अत्यंत महत्त्वपूर्ण अशा प्रकारच्या सजेशन्स म्हणा, सूचना म्हणा किंवा उपाययोजना या महाराष्ट्र शासनाने सुचवलेल्या आहेत. आणि त्याच्या अंतर्गत जी आता सध्या नॅकची ABCD ही जी ग्रेडेशन सिस्टम होती ती अबॉलिश करण्यात आलेली आहे.
महाराष्ट्राखालोखाल कर्नाटकचा क्रमांक असून या राज्यातील 1046 संस्थांनी नॅक मूल्यांकन केलंय. त्यानंतर तामिळनाडूतील 986 शैक्षणिक संस्थांनी नॅक मूल्यांकन केलंय. कर्नाटक आणि महाराष्ट्रामध्ये सुमारे 900 अंकांची तफावत आहे. यावरून महाराष्ट्रात नॅक मूल्यांकनाची प्रक्रिया किती गतिमानतेने पार पडतीये याचा अंदाज येतो. विशेषतः गेल्या एका वर्षामध्ये महाराष्ट्रातील संस्थांकडून नॅक मूल्यांकनाची प्रक्रिया अधिक वेगवान झाली आहे. 2022-23 मध्ये महाराष्ट्राने नॅक मूल्यांकन वाढावं यासाठी अत्यंत काळजीपूर्वक आणि गंभीर स्वरूपात पावलं उचलण्यास सुरुवात केली.
राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांनी मिशन मोडवर राज्यातील जो मूल्यांकनाचा टक्का आहे तो वाढवण्यासाठी एक राज्यव्यापी कृती योजना तयार केली आणि त्या अंतर्गत अनेक निर्णय घेतले गेले. खरं तर काही वर्षांपूर्वी देशभरात, सबंध देशभरात जसा लातूर पॅटर्न गाजला होता 10वी बोर्डाच्या परीक्षांसाठी, तसाच आता नॅक मूल्यांकनासाठीचा हा महाराष्ट्र पॅटर्न देशभरात गाजतोय. संपूर्ण देशपातळीवर याची चर्चा होते, तर काही राज्य याचं अनुकरण करण्याच्या सुद्धा तयारीत आहेत.
मात्र हा पॅटर्न नेमका काय आहे यावर देखील एक नजर टाकूयात. राज्यातील सर्व उच्च शिक्षण संस्थांना नॅकच्या मूल्यांकनाची पहिली पायरी असणाऱ्या IIQA दाखल करण्यास सांगण्यात आलं. वास्तविक पाहता नॅकचं मूल्यांकन बंधनकारक नसून ऐच्छिक स्वरूपाचं आहे, पण उच्च शिक्षण विभागाने त्यासाठी विशेष आग्रह धरला. त्यानंतर एखाद्या विद्यापीठाशी संलग्न असणाऱ्या महाविद्यालयाने नॅक मूल्यांकन करून घेतलेलं नसेल तर अशा महाविद्यालयांचे ॲफिलिएशन काढून घेण्याचा अधिकार विद्यापीठांना दिला. आणि हा निर्णय घेणारं महाराष्ट्र हे देशातील पहिलंच राज्य आहे. नॅकबाबत मोठ्या प्रमाणावर जनजागृती व्हावी, अधिकाधिक महाविद्यालय विशेष करून खाजगी महाविद्यालय यांना नॅकच्या मूल्यांकनाकडे वळवावेत या दृष्टिकोनातून महाराष्ट्राने 19 एप्रिल 2023 या एका शासन निर्णयाद्वारे परिस्पर्श नावाच्या योजनेची घोषणा केली. एक महत्त्वाची बाब म्हणजे महाराष्ट्राने नॅकच्या एकूण मूल्यांकन पद्धतीमध्ये काही महत्त्वाच्या सुधारणा सुचवल्या. यासाठी उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी एका समितीची स्थापना केली आहे. नॅक मूल्यांकनाचा हा महाराष्ट्र पॅटर्न राज्यात यशस्वी ठरला असून इतर राज्यांना तो मार्गदर्शक ठरणार आहे. Bureau report, Pudhari news.